उसाच्या फडात दहा ते बारा फुटाचा अजगर आढळला. सर्पमित्राने अजगराला पकडून जंगलात सोडले. हजारोंनी वन प्राण्यांना व सापांना जीवनदान दिले. ऊस तोडणीचे कामे सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील लहान शिवारातील ऊसाच्या फडात दहा ते बारा फुटाचा अजगर आढळून आला. ऊस तोडणी सुरू असताना ऊस कामगारांना अजगर आढळून आला. अजगराची माहिती सर्पमित्रांना देण्यात आली. सर्पमित्राने या अजगराला पकडून त्याला अधिवासात सोडले. अजगराने लांडोर या पक्षाला भक्ष्य केले होते. अजगर दहा ते बारा फूट असून पस्तीस ते चाळीस किलो या अजगराचे वजन असल्याची माहिती सर्पमित्र कपिल वसुरे यांनी दिली. हजारो सापांना व वन प्राण्यांना जीवनदान देणारा सर्पमित्रांना शासनाचे कुठलीच मदत मिळत नाही. फोन आला की सर्व कामे सोडून सर्पमित्र यांनी घरातील शेतातील सापांना पकडून जीवनदान देऊन अनेक नागरिकाचे जीव वाचवण्याचे काम करतो. शासनाने त्यांच्या कामाची दखल घेऊन यांना शासनाने मदत करावी अशी मागणी सर्पमित्र कपिल वसुरे यांनी आमच्या चॅनलशी बोलताना केली.
नाव सर्पमित्र कपिल वसुरे. तर लहान या शिवारामध्ये एक अ, दहा ते बारा फीट अजगर आढळून आल्याने ऊसतोड कामगार त्या ठिकाणी काम करत होते. पण काम करत असताना अर्ध्यात गेल्यानंतर त्यांना मोठा एक चाळीस ते पंचेचाळीस केजीचा पायथन दिसून आला. पण त्यांनी अ, त्या सापाला बघून सर अ, मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी भल्ला मोठा हा अजगर एक अ, लांडूरनी या पक्षाला निगळला होता. पण त्याला ज्यावेळेस धरला आपण त्यावेळेस त्याने तो पक्षी सोडला आणि अटॅक करायच्या मूडमध्ये होता. पण अटॅक करते वेळेस त्या ठिकाणी अनेक अ, छोटे छोटे लेकरं सुद्धा होते आणि त्यांना म्हणजे त्यांना देखील हानी पोहोचवली असती. पण जा जर कदाचित या ठिकाणी कोट कोण्याही शिवारात देखील साप दिसला तर सर्पमित्राशी संपर्क करून आपण साप रेस्क्यू करतो. तो साप अ, लहान शिव म्हणजे एक जंगलामध्ये रेस्क्यू या ठिकाणी जंगलामध्ये ड्रॉप करून आपण त्या ठिकाणी ड्रॉप केलेला आहे. आणि वेश विशेषतः तो साप जास्त वेळ ठेव ठेवता पण आपल्याला येत नाही, त्यामुळे आपण त्याला त्या ठिकाणी ताबडतोब जंगलामध्ये नेऊन ड्रॉप केलेला आहे. आमचं स्वतःचं काम सोडून आम्ही साप किंवा इतर कोणताही प्राणी आढळून आला तर आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही लगेच जातो त्या ठिकाणी. सापा साप किंवा कोणताही प्राणी आम्ही ताबडतोब काबीज करतो आणि जंगलामध्ये नेऊन सोडतो. पण आम्हाला आजपर्यंत एक तर पेट्रोलचा चार्ज पण नसतो आणि आमचा कामाचा पण चार्ज नसतो. तरी पण आम्ही अ, एक अ, मा म्हणजेच की एक अ, मानव कल्याणासाठी काम करता म्हणून करता, पण शासनाने याची कुठेतरी तर अशी दखल घेऊन सर्पमित्राला, प्राणीमित्राला कुठेतरी मदत करावं अशी अपेक्षित आहे.
तर काही पकडल्याने काही पैसे वगैरे भेटतात की नाही?
नाही नाही, आजपर्यंत कुठला एक रुपया सुद्धा
नाही, असे तुमच्याकडून घेतात, वन विभागाचे अधिकारी कोणते रेस्क्यू करतात, त्यांना भेटले मग असं म्हणतात.
नाही नाही नाही, असं कुठलेही नाही.
त्यांच्या त्याला भेटतात की?